उमरगा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. यात नगराध्यक्ष पदासाठी एक जागा तर नगरसेवक पदासाठी पंचवीस जागा देण्यात आलेल्या आहेत. महायुती, महाविकास आघाडी आणि इतर घटक पक्षांनी आपापला स्वतंत्र उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केलेला आहे. नगर परिषदेवर असलेले प्रशासकीय राजवट आणि प्रशासकीय राजवट असल्यामुळे नागरिकांच्या कामांना लागलेला हा ब्रेक. प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आम्ही येत आहोत सूर्या मराठी न्यूज चॅनलचा हा विशेष ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी. पाहत रहा सूर्या मराठी न्यूज. प्रतिनिधी ऋषिकेश सुरवसे, उमरगा, धाराशिव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.